उन्हाळा म्हटलं की सर्व घराघरांमध्ये वाळवणाचे वेगवेगळे नवीन प्रकार बनवले जातात. हा आहे उपवासाचा कुरकुरा. कोणी कोणी खाल्ला किंवा बघितला नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पाहू शकता मंडळी, तेलात टाकल्या टाकल्या तिप्पट चौपट फुललेले आहेत हे कुरकुरे. बघता बघता लहान मुलं कधी संपवतील कळणार सुद्धा नाही. प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत आणि अजिबात तेलकट नाही. चला तर मंडळी, हा उपवासाचा कुरकुरा कसा बनवायचा लगेच पाहून घेऊया, वेळ जास्त वाया न घालवता.
तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला उपवासाचा वाळवण बनवण्यासाठी म्हणजेच की उपवासाच्या स्नॅक्ससाठी एक मोठंसं पॅन घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 150 ग्राम वाटी आहे. तसं बघायला गेलं तर मापाचं काहीच बंधन नाही, तरी सुद्धा तुम्हाला एकदा माप सांगत आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी माप लिहिलेलं आहे. आणि ह्या साबुदाण्याला आपल्याला एक 3 ते 4 मिनिटापर्यंत मस्त असं खरपूस भाजून घ्यायचा आहे. ह्याचा रंग वेगळा होता कामा नये, इतकं लक्षात ठेवा. म्हणजे काय होणार, चांगल्या प्रकारे हे कुरकुरीत होणार आणि ह्याची पावडर चांगली होणार. म्हणून आपल्याला ह्याचा ओलावा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रंग वेगळा झाला की रेसिपीचा रंग सुद्धा एकदम काळपट होईल, म्हणजे वाळवणाचा रंग सुद्धा एकदम काळपट होईल. म्हणून आपल्याला ह्याला परफेक्ट प्रमाणामध्ये भाजून घ्यायचा आहे, जास्त लाल होता कामा नये. तुम्ही साबुदाणा कधीही भाजताना जाड बुडाचा पॅन घ्यायचा आहे. जाड बुडाचा पॅन घेतल्याने परफेक्ट भाजला जातो साबुदाणा. पातळ बुडाचा पॅन घेतला तर साबुदाणा वरतून तर भाजला जाईल, पण मधून त्याचा ओलावा तसाच राहील, कच्चेपणा निघून जाणार नाही, मग त्याची पावडर चांगली निघणार नाही. म्हणून आपल्याला जाड बुडाचा पॅन घ्यायचा आहे साबुदाणा कधीही भाजताना. तर मंडळी, आपण पाहू शकता साबुदाणा चटकायला लागलेला आहे. परफेक्ट प्रमाणामध्ये भाजला की साबुदाणा थोडासा फुलतो. आणि साबुदाण्याला धुवून घ्यायचं नाही बरं का. साबुदाण्याला कोणत्याही कोरड्या कापडाने म्हणजेच की कोणत्याही कॉटनच्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. ह्याला केमिकल आणि डस्ट लागलेलं असतं, म्हणून त्याला साफ करून घ्यायचं आहे, धुवायची काहीच गरज नाही. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि साबुदाण्याला चांगल्यापैकी थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड होऊ द्या बरं का, अजिबात ह्याला कोमट ठेवू नका, नाहीतर मिक्सरचं भांडं तरी खराब होईल किंवा साबुदाणा बरोबर वाटला जाणार नाही. म्हणून चांगल्या प्रकारे थंड करून घेणं महत्त्वाचं आहे. आता ह्याला शक्य होईल तितकं आपल्याला एकदम बारीक पावडर काढून घ्यायची आहे. साबुदाणा वाटून झाला की मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि ह्या साबुदाण्याच्या पावडरला आपल्याला चाळून घेण्याची काही गरज नाही, कारण की हे अगोदरच चांगल्या प्रकारे भाजल्यामुळे मस्तपैकी ह्याची पावडर निघालेली आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे भाजला नसाल आणि साबुदाणा असंच वाटून घेतला तर त्याला चाळून घ्या आणि पुन्हा उरलेला साबुदाणा पुन्हा वाटून घ्या, म्हणजे काय होणार, एकदम बारीक पावडर निघणार. आता काय करायचं आहे, आपल्याला 1 वाटी साबुदाणा वापरलेला आहे, म्हणजेच की जवळपास 150 ग्राम साबुदाणा आहे. त्यासाठी आपल्याला एक उकडलेला मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे, त्याला किसून घ्यायचा आहे. बारीक छिद्राच्या किसणीने किसून घ्यायचा आहे, मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घेऊ नका, त्याच्यामध्ये जास्त गाठी होणार. आणि हाताने तर मॅश करायचंच नाही, कारण की हाताने तुम्हाला माहीतच आहे गाठी राहणारच, म्हणून ह्याला किसून घ्यायचा आहे एकदम लहान होलच्या किसणीने. मी 1 वाटी साबुदाणा वापरलेला आहे, म्हणजेच की जवळपास 1 कप साबुदाणा आहे. त्याच्यासाठी आपल्याला 1 बटाटा वापरायचा आहे.
तुम्ही साबुदाण्याचं प्रमाण वाढवलात तर बटाट्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. म्हणजे समजून घ्या, 2 कपसाठी 2 बटाटे वापरायचे आहे आणि 1.5 कपसाठी 1.25 बटाटा वापरायचा आहे. त्यानुसारच बटाटे वापरायचा आहे. जास्त बटाट्याचं प्रमाण झालं की हे स्टफिंग बनणार नाही, म्हणजे ह्याचं पीठ मळता येणार नाही. पीठ मळलं तरी ह्याला पाणी सुटतं, म्हणून बटाट्याचं प्रमाण योग्य वापरायचं आहे. तर मंडळी, संपूर्ण बटाटा चांगल्या प्रकारे किसून झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला बटाटा एकदम चांगल्या प्रकारे एकदम बारीक किसून घ्यायचा आहे आणि ह्या तिन्ही जिन्नसांना म्हणजे बटाटा, साबुदाणा आणि मिठाला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आता आपल्याला ह्याला मळून घ्यायचं आहे, पण मळून घेण्या अगोदर बटाटा आणि साबुदाणा चांगल्या प्रकारे एकजीव होणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला पुढे जाऊन कळेल की ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण किती लागणार आहे. जसं आपण रोज चपातीसाठी कणिक मळतो ना गव्हाच्या पिठाचं, तशाच पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं. म्हणून अगोदरच जास्त पाणी वापरायचं नाही, अगोदर चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचं. तर मंडळी पाहू शकता, साबुदाणा आणि बटाटा चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि ह्याला बाइंडिंग सुद्धा आलेली आहे, पण पीठ भरपूरच घट्ट आहे. आता या पिठाला सैल बनवायचा आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने पाणी घेत आहे, म्हणजे 1 कप पाणी घेत आहे, पण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, 2-2 चमचे पाणी वापरायचं आहे. साबुदाणाही भरपूर प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं. आता ह्या पिठाला आपल्याला मऊ बनवायचं आहे आणि सैल बनवायचं आहे, त्यासाठी मळणंही फारच महत्त्वाचं आहे. जितक्या चांगल्या प्रकारे पीठ मळून घेणार तितकंच पीठ एकदम सैल बनणार. आणि हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन टेस्ट वाढवायची असेल, म्हणजे चवीला आणखीन भन्नाट हा स्नॅक्स बनवायचा असेल उपवासाचा, तर याच्यामध्ये तुम्ही जिऱ्याची पावडर वापरू शकता किंवा लाल मिरचीचे कुटलेले दाणे म्हणजेच की चिली फ्लेक्स वापरू शकता. पण मी ह्याला एकदम पांढरा शुभ्र आणि कुरकुरीत खुसखुशीत बनवणार आहे, त्यासाठी ना चिली फ्लेक्स वापरणार आहे, ना जिरे, ना जिऱ्याची पावडर, फक्त मीठ मिसळून बटाटा मिसळून हा जिन्नस बनवणार आहे. तुम्हाला सुद्धा असंच बनवायचं असेल पांढरा शुभ्र हा जिन्नस, तर ह्याच पद्धतीने तुम्ही हा स्नॅक्स बनवू शकता. पुन्हा थोडं पाणी टाकलं आणि पुन्हा चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता थोडं थोडं पाणी मिक्स करून एकदम सैल असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि ह्याला पाणी लागलेलं आहे जवळपास पावणा वाटी, म्हणजेच की पावणा कप पाणी लागलेलं आहे. 3 ते 4 चमचे पाणी फक्त उरलेलं आहे. इतक्या प्रमाणामध्ये साबुदाण्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. आता काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं आहे, पाव चमचा ते अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. जितक्या चांगल्या प्रकारे मळणार तितकंच पीठ लवचिक होणार आणि तेल लावल्याने पीठ हाताला अजिबात चिटकत नाही, म्हणून थोडंसं तेल लावून घ्या आणि पुन्हा थोडं मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर एक महत्त्वाची टीप देतो, ह्याला एक 10 ते 15 मिनिटापर्यंत आपल्याला सेट होण्यासाठी सोडून टाकायचं आहे. ह्याच्यावर झाकण नाही झाकलं तरी काही हरकत नाही. पीठ चांगल्या प्रकारे सेट होणं गरजेचं आहे, म्हणजे साबुदाणा एकदम भिजला तर परफेक्ट असा रिझल्ट येणार. आता 10 ते 15 मिनिटं आपण वाट पाहूया. तर मंडळी 12 ते 15 मिनिटं झालेली आहे. एकदा चेक करायचं आहे पीठ, थोडंसं कोरडं पडलं असेल तर थोडंसं ह्याच्यावर आपल्याला पाणी शिपडायचं आहे, कारण की साबुदाणा कच्चा आहे म्हणून साबुदाणा जास्त पाणी शोषून घेतं. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ह्याला मळून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे मळलं, थोडंसं पीठ काढून घेऊ आणि उंडा बनवू.
तर मंडळी इथे असं प्लास्टिक घ्यायचं आहे आणि प्लास्टिक आपल्याला चौरस पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्याला असा मोठासा उंडा ठेवायचा आहे आणि मग त्याच्यावर आपल्याला असं प्लास्टिक कव्हर करायचं आहे. असा अगोदर आपल्याला हाताने दाब द्यायचा आहे आणि असा उंडा पसरून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने ह्याला लाटून घ्यायचा आहे. एक लक्षात ठेवा, आपल्याला ही शीट पातळ बनवायची नाही, शक्य असेल तर जाडच बनवायची आहे थोडीशी. जास्त पातळ बनवली तर ही रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता आहे. आणि हे प्लास्टिक किती आहे त्या मापाचंच बनवायचं आहे, म्हणजे आपल्याला चौकोन किंवा चौरस आकार बनवायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता असं प्लास्टिकमधून आपल्याला शीट तयार करून घ्यायचे आहे, चौरस किंवा चौकोन आकाराचे आहे. तसं तर मी तुम्हाला याची रुंदी सांगितलेलीच आहे, तरीसुद्धा एकदा रुंदी दाखवतो. पाहू शकता जाड रुंदी आहे, जास्त पातळ नाही. आपण पराठे कसं बनवतो किंवा थालीपीठ बनवतो ना, तशी रुंदी पाहिजे. आता ही शीट अलगदपणे आपल्याला काढायची आहे, प्लास्टिकपासून वेगळी करायची आहे. आणि इथे मी स्टीमर घेतलेला आहे आणि स्टीमरमध्ये बटर पेपर पसरवून घ्यायचा आहे. बटर पेपरला वरून थोडंसं तेल लावा, मगच अलगदपणे ही शीट या बटर पेपरवर ठेवायची आहे. असा अगोदर आपल्याला संपूर्ण शीट तयार करून घ्यायचं आहे.
तर मंडळी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. स्टीमरमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगलं कडकडीत गरम झालं की ह्याच्यामध्ये अलगदपणे स्टीमर ठेवायचं आहे, झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे. 1.5 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 2 मिनिटापर्यंत ह्याला वाफवून घ्यायचं आहे. बरोबर 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी मस्तपैकी हे ट्रान्सपरंट दिसत आहे. आता काय करायचं, अलगदपणे हे बटर पेपर उचलायचं आहे आणि ह्या शीटला चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचं आहे.
तर मंडळी शीट पूर्णपणे थंड झालेली आहे. थंड झाल्यावरच ही डिमोल्ड एकदम चांगल्या पद्धतीने होते बरं का. तुम्हाला डिमोल्ड करून दाखवतो. बटर पेपर घ्यायचा आहे आणि ह्या शीटला हलक्या हाताने असं खालती ओढायचं आहे. त्या पोळी पाटावर असं बोट ठेवून चिटकवायचं आहे आणि बटर पेपर असं हलक्या हाताने ओढायचं आहे, म्हणजे परफेक्ट डिमोल्ड होते बरं का. आणि एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात घ्या, बटर पेपरला सुद्धा तेल लावून घ्यायचं बरं का, नाहीतर बटर पेपरला तेल लावलं तर हे डिमोल्ड होणार नाही आणि ही शीट फाटणार. थंड झाल्याशिवाय ही डिमोल्ड होणार नाही, पुन्हा पुन्हा सांगतोय, नाहीतर तुम्ही म्हणसाल भाऊ वाळवण चुकलं म्हणून. आता ह्या शीटामध्ये आपल्याला लांब लांब स्लाइस कापून घ्यायचा आहे आणि पातळ कापून घ्यायचं आहे, जाड कापून घ्यायचं नाही. तुम्हाला मी दाखवतो तशी कृती करा. पाहिलं ना, असं चाकू किंवा पिझ्झा कटर घ्यायचा आहे आणि असे स्लाइस कापून घ्यायचे. जितक्याही शीटा निघतील तितके आपल्याला असे एकदम पातळ आणि थोडेसे मोठे असे स्लाइस कापून घ्यायचे आहे. तर मंडळी एका शीटमधून भरपूर अशा लहान लहान पट्ट्या निघालेल्या आहेत. आता मी तुम्हाला एक आकार बनवून दाखवतो, किंवा तुम्ही ह्याच पट्ट्या उन्हामध्ये सुकवलात किंवा पंख्याखाली 4 ते 5 तास सुकवलात तर ह्याला सुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता. असं बोलू शकता तुम्ही, साबुदाण्याचे फ्रेंच फ्राईज बोलू शकता ह्याला. पण मी तुम्हाला थोडासा वेगळा आकार बनवून दाखवणार आहे. अशा 2 पट्ट्या घ्यायच्या आहेत आणि असं जॉईंट करायचं आहे आणि ह्याला अशी पीळ मारायची आहे. मस्त एकदम सोपा आकार आणि दिसायला पण एकदम युनिक दिसतो. पाहिलं ना, असं पीळ मारायची आहे. मी एकदम कमी क्वांटिटीमध्ये बनवत आहे मंडळी. तुम्ही अर्धा किलो किंवा 1 किलोच्या मापाने साबुदाणा घ्याल तर तुम्हाला मी बटाट्याचं माप सांगतो. तुम्ही साबुदाणा मोजून घ्या, एक लहानशी वाटी घ्यायची आहे, त्याच्याने मोजून घेतला
तर काय होणार, त्याच्याने तुम्हाला बटाटे किती घ्यायचं कळणार. 1 वाटीसाठी 1 बटाटा घ्यायचा आहे, त्या हिशोबानेच बटाट्याचं माप तुम्हाला कळणार आहे. आता ह्याला असं राऊंड करायचं आहे, असं राऊंड करायचं आहे आणि मधल्या बाजूने असं पीळ मारायची आहे. पाहिलं तर मंडळी, असं दाब द्यायचा आहे. असा हा सिंपल आणि सोबर साकार द्यायचा आहे. दिसायलाही एकदम जबरदस्त दिसतो. एकदा ही रेसिपी बनवून पहा. आता अशाच पद्धतीने सर्व वाळवण बनवून घेतो आणि ह्याला उन्हामध्ये सुकवून तुम्हाला नंतरची स्टेप दाखवतो. तर मंडळी तुम्ही पाहू शकता मस्तपैकी ह्याला मी उन्हामध्ये सुकवलेलं आहे आणि आकार जसाचा तसा आहे बरं का. थोडेसे नाजूक झालेले आहेत पण एकदम ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि कडकडीत सुकवून घेतलेलं आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, ह्याला उन्हामध्ये सुकवू शकता आणि घरी सुकवायचे असतील तर ह्याला थोडासा वेळ लागू शकतो. आता मंडळी मी ह्याला फटाफट तुम्हाला तळून सुद्धा दाखवतो.
तर इथे मी अगोदरच पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. कधीही वाळवण तळायचं असेल तर तेल कडकडीत गरम पाहिजे. तेल कडकडीत गरम झालं की काय करायचं, आपल्याला आता गॅसला मध्यम आचेवर ठेवायचं आहे. 1 ते 2 मी तुम्हाला तळून दाखवतो. टाकल्या टाकल्या त्याला बुडबुडे यायला पाहिजे आणि पाहू शकता तेल परफेक्ट गरम झालेलं आहे आणि याची साईज बघा परफेक्ट झालेली आहे. जास्तीत जास्त 8 ते 10 सेकंदापर्यंत ह्याला तळून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त तळून घ्यायचं नाही, नाहीतर कलर ह्याचा एकदम डल होणार. पाहिलं ना मंडळी, एकदम पांढरे शुभ्र असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. जास्त वेळ तळणार तर कलर पूर्णपणे वेगळा होणार. अशा पद्धतीने जितकं तुम्हाला वाळवण लागतं तितकं तुम्ही वाळवण हे उपवासाचे तळून घेऊ शकता.
जितकं मला पाहिजे तितकं मी प्लेट भरून ह्याला तळून घेतलेलं आहे. मुलांना स्पेशली हे तळून द्या, बाहेरचं कुरकुरे खाणं सोडून टाकतील. उपवास नसेल तर एरवी कधीही तुम्ही हे कुरकुरे बनवू शकता. वर्ष 2 वर्ष 2.5 वर्ष सुद्धा आरामात टिकतील. अगोदरची साईज पाहू शकता किती लहान साईज आहे आणि आत्ताची साईज पाहू शकता, जबरदस्त असं चौपट पाचपट फुललेले आहेत आणि प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेले आहेत. पाहिलं ना मंडळी, मस्त असे खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे, दाताला अजिबात चिटकणार नाही, 100% खात्रीने सांगतो. माझ्या पद्धतीने हे एकदा कुरकुरे बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.